का प्रोजेक्ट का काम रुका कभी इन बिटवीन? नो.
जैसे मैं बोल रहा हूँ कि फंड ही है जो आपका प्रोजेक्ट आपको आगे लेके जा सकता है. तो जैसे मैंने आपको पहले ही, मैंने मुंबई बैंक को thanks किया कि उन्होंने हमारा अप्रूवल लोन लिया, तो हम कभी भी प्रोजेक्ट कंप्लीट करने में रुके ही नहीं.
और ये डिस्बर्सल जो लोन की थी, वो प्रोग्रेसिव बेसिस पे थी कि कैसे थी? एस्क्रो में आपके अकाउंट में पैसा आता है?
प्रोग्रेसिव, जैसे जैसे आप डिसबर्समेंट डिमांड करोगे बैंक से, उनके वहाँ से भी एक आर्किटेक्ट है जो आपके इनवॉइसेस एंड सब चेक करते हैं, प्रोग्रेस देखते हैं एंड वो अप्रूवल देते हैं. वैसे नेक्स्ट अप्रूवल होने के नेक्स्ट 24 आवर्स में डिसबर्समेंट हो जाता है मुंबई बैंक से.
और आपका एस्क्रो अकाउंट था?
एस्क्रो अकाउंट जब आप सेल करते हो ना फ्लैट्स, तो वो जो फंड आता है वो एस्क्रो अकाउंट में डालना है आपको.
तो आपको रेरा रजिस्टर्ड हो
गिरगाव एक मराठमोळं गिरगाव, मध्यमवर्गीय वसाहतीचं गिरगाव, चाळीचं गिरगाव, ज्या गिरगावला इतिहास आहे. लोकमान्य टिळक असतील, अनेक क्रांतिकारक, अनेक नेते इथून झाले, अनेक चळवळी उभ्या राहिल्या.
कमलेश.
आणि आज तो गिरगावकर स्वतःच्या घरासाठी धडपड करताना दिसतो. आणि मग छोट्या घरातनं मोठं घर मिळायला एकच मार्ग आहे की बिल्डराच्या घशात त्या ठिकाणी जागा घालण्यापेक्षा स्वतः स्वतः स्वयंपुनर्विकासासाठी जर पुढं त्या ठिकाणी आलो तर जास्तीची जागा मिळते. हा विचार आज मुंबईत रुजतोय, कारण मुंबई जिल्हा बँकेच्या सहकार्यानं, माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या आशीर्वादानं आज मुंबईत हे अभियान गती घेत आहे. 12 इमारती उभ्या राहिलेल्या आहेत. त्याच्यामुळं 1600 प्रस्ताव आज स्वयंपुनर्विकासाचे आहेत. शासन राजाश्रय देत आहे. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देईन, देवेंद्रजींना, की 18पैकी 16 मागण्या स्वयंपुनर्विकासाच्या त्यांनी पूर्ण केल्यात, तसे GR निघालेत. आता गिरगावकरांच्या संदर्भात पागडीची जागा, सेस इमारती आणि बेनामी इमारती जागा हा विषय आहे. मी कार्यक्रमाच्या व्यासपीठावरूनच राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला. ते गोरे नागपूरला कार्यक्रमात आहेत. त्यांना मी सांगितलं की मी गिरगावात या ठिकाणी एका शिबिरात आहे स्वयंपुनर्विकासाच्या. लोकांचा हा प्रश्न आहे, सरकारने या संदर्भात धोरण बनवण्याची आवश्यकता आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, तुम्ही जाहीर करा, लवकरात लवकर आपण या पागडी, सेस आणि बेनामी प्रॉपर्टीच्या संदर्भात त्या ठिकाणी धोरण बनवू, अशा प्रकारचं वचन, आश्वासन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. जगतापांनी सांगितलं की लोकमान्य टिळकांची सभा पण याच ठिकाणी झाली, अनेक मोठ्या नेत्यांच्या सभा या ठिकाणी झाल्या, अनेक विषय इथून मुंबईला गेलेत, महाराष्ट्राला गेलेत. मला वाटतं आता गिरगावच्या या पवित्र भूमीतना हा स्वयंपुनर्विकासाचा विकासाचा विषय आणखी ताकदीनं मूळ धरेल असं मला वाटतं आणि गिरगावकरांना सगळ्या अडचणी सोडवून मोठं घर मिळेल अशा प्रकारची खात्री.
स्वयंपूर्ण विकास म्हणजे ॲक्च्युली गिरगावला गरज होती, कारण गिरगावमध्ये पागडीच्या सिस्टीमच्या जागा आहेत, पागडी सिस्टीम जागा आहेत, म्हाडाच्या जागा आहेत, सेजच्या जागा आहेत, वर ट्रस्टच्या जागा आहेत आणि बेनामी मालमत्ता आहेत. त्यामुळे इथे बिल्डर्स सब कुछ करे आमचा कायदा चालू होता. आज आदरणीय प्रवीण भाऊ दरेकर साहेब यांनी येऊन आज या सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश केला आणि आज त्यांनी असं आश्वासन दिलं इकडच्या गिरगावच्या नागरिकांना की या सर्व गोष्टीचा एक पत्र तयार करा आणि माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून या अधिवेशनमध्ये हा विषय आपण लावून धरू आणि जास्तीत जास्त स्वयंपूर्ण विकासाला गिरगावातले टेनंट म्हणजे भाडोत्री या बाकी या ज्या विषय जे आहेत सेजच्या बिल्डिंग ह्याला त्यांचा कसा विकास करू याबद्दल पाऊल उचललं. त्यांनी आपल्या गिरगावचं पालकत्व घेतलं या बाबतीत. ते बोलले मी ही गोष्ट मुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहे आणि या गोष्टीला मुख्यमंत्र्यांनी हिरवा कंदील दिलेला आहे आणि आता या अधिवेशनामध्ये हे विधेयक मंजूर करून घेणार आहे.
साहेब, आता ते
आता यांच्याकडे अधिकाऱ्यांकडे दाखवा कॅमेरा फिरून. अधिकारी आपले दळवी साहेब आणि मोरे साहेब आलेले आहेत मुंबई बँकेतर्फे. तर त्यांनी जवळजवळ 40 एक लोकांचे अर्ज आलेले आहेत त्यांच्याकडे. तर त्याबद्दल आता ते त्याची शहनिशा करणार आहेत. कारण आता आदरणीय प्रवीण भाऊंचा फोन होता, त्यामुळे लवकरात लवकर 2 दिवसामध्ये मला याचं पत्र करून द्या की आपल्याला या हाऊसमध्ये हा मुद्दा या मांडायचा आहे.
आणि पश्चिम आणि पूर्व उपनगरातले विषय स्वयंपुनर्विकास हे खूप वेगळे आहेत आणि गिरगावमधले आज आम्ही विषय बघितले तर मला वाटतं हे जर 4-5 वर्षापूर्वी आधीच जर इथे आम्ही पोचलो असतो तर अधिक उत्तम झालं असतं. परंतु देर आहे दुरुस्त आहे. आज जी गिरगावच्या करांची जी आम्ही अडचणी बघितल्या, विकासकांकडे अडकलेली असतील, पागडीच्या माध्यमातून अडकलेली असतील, पण आज दरेकर साहेब आणि आमचे कांबळे साहेब इथे येऊन मुंबई बँकेच्या माध्यमातून आम्ही आज त्यांना आश्वस्त केलं आणि हे प्रश्न आम्ही लवकरच तडीस नेऊ आणि ह्यांना ह्या कचाट्यातून नक्कीच बाहेर काढून स्वतःची चांगली घरं आम्ही देण्याचा प्रयत्न करू, एवढं मी आश्वासित करतो बँकेच्या वतीने.
मी स्वतः PMC आहे आणि मी मुंबईमध्ये जवळजवळ एक 25 एक प्रकल्प स्वयंपुनर्विकासाचे राबवतो आहे. पण ते प्रकल्प जे सोसायटी आहे ज्यांच्याकडे टायटल क्लिअर आहेत किंवा लीज होल्ड लँड आहेत म्हाडाचे, असे आम्ही प्रकल्प राबवलेले. हे शिबिर माझ्यासाठी एक सगळं वेगळं होतं, कारण इकडे भाडोत्री जास्त होते आणि त्यांचे जे प्रश्न होते ते भाडोत्र्यांचे प्रश्न होते. म्हणजे त्यांचं लँड ओनकडनं जे छळवणूक होते, त्यांचे जे ट्रान्सफर होत नाही आहेत, 33% 50% त्यांचे ट्रान्सफर फी चार्जेस केले जातात. वडिलांपासून मुलांच्या नावे ट्रान्सफर, त्याच्यामध्ये त्यांचे हाल केले जातात. डेव्हलपमेंटचे जे कन्सेंट त्यांना जबरदस्तीने घेतले जातात, त्यांना कुठच्याही प्रकारचे रिटर्न ऑफर लेटर न देता कन्सेंट घेतले जातात आणि लोकांवरती दबाव काढून त्यांच्याकडनं जे कन्सेंट घेतले जातात आणि नंतर कन्सेंट घेतल्यानंतर 12-12 वर्ष, 15-15 वर्ष, कारण ती सगळे इरिव्होकेबल कन्सेंट असतात, कधी न कॅन्सल करता येणार असे कन्सेंट असतात. आणि मग कन्सेंट दिल्यानंतर त्यांना पर्याय काय, तर पर्यायच नाही. पण ते जे काय पर्याय त्यांच्याकडनं आहेत, म्हणजे अशा प्रकारे इकडे लोकांची, भाडेकरांची गळचेपी एका प्रकारे चाललेली आहेत. आणि जे छोटी छोटी घरं आहेत त्यांना पूर्ण फंजिबल क्षेत्र त्यांना देऊ, म्हणजे सरकारने जे फ्री फंजिबल दिलेले आहेत किंवा जो कॉमन एरिया बेनिफिट दिला आहे, त्यांना कुठच्याही प्रकारच्या लोकांना, म्हणजे या भाडोत्री टेनंट्सना, त्यांना माहीतच नाही की कसा एरिया कॅल्क्युलेट केला जातो, कसं त्यांना एरिया मिळाला जातो, कसा त्यांचा फंजिबल, आणि फंजिबल देणारच नाही, तुम्हाला मागेच देणार, अशा प्रकारचे वेगळे वेगळे जे प्रॉब्लेम जे आता इकडे दिसून आले आहेत, हा खूप मोठा इश्यू आहे. आणि हा प्रॉब्लेम जसं आम्ही सेल्फ डेव्हलपमेंट राबवली सक्सेसफुली सबर्ब्समध्ये, तसं ह्या प्रॉब्लेमवरती पण सेल्फ डेव्हलपमेंट माध्यमाने सोल्युशन काढता येण्यासारखं आहे. पण याच्यासाठी काही त्याच्यामध्ये ॲक्टमध्ये किंवा काही प्रोव्हिजन्स लॉमध्ये करायला लागतील. जसं आता सरकारने 79 प्रक्रियामध्ये जे लँडलॉर्ड डेंजरस झालेले बिल्डिंगचं डेव्हलपमेंट न करता असंच अधांतरी ठेवतात, त्याचं ॲक्विशनचं त्यांनी चालू केली आहे प्रक्रिया, त्यालाच आपण एक्सटेंडेड प्रोव्हिजन करून, म्हणजे त्याच ॲक्विशन केल्यानंतर म्हाडानी ते आपल्याला लीजनी दिल्यानंतर त्याच्याकडनं आम्हाला सेल्फ डेव्हलपमेंटला अलाव करावं, असं हे करून त्याच्यामध्ये एक मार्ग काढता येईल. पण हे आदरणीय प्रवीण भाऊ दरेकरांच्या मार्गदर्शनाखाली आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पुढाऱ्यांनीच हे काम होऊ शकतं, असं माझं म्हणणं आहे.